नमस्कार, तुम्ही पाहत आहात City Scope News. सध्या एक मोठी बातमी समोर येत आहे. नागपूरमध्ये उसळलेल्या हिंसाचाराचा मास्टरमाइंड अखेर सापडला आहे. चला तर पाहूया या मोठ्या ब्रेकिंग न्यूजच्या महत्त्वाच्या घडामोडी. नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खान अखेर पोलिसांच्या ताब्यात. नागपूर शहरातील सोमवारी उसळलेल्या हिंसाचार प्रकरणात एफ आय आरच्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी नोंदवलेल्या गुन्ह्यात मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीच्या शहराध्यक्ष फहीम शमीम खान याने जमाव गोळा केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. विशेष म्हणजे हाच फहीम खान हिंसाचाराच्या काही तास आधी पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी गेला होता. अडतीस वर्षीय फहीम खान हा मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा शहराध्यक्ष असून त्याने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. नागपूर हिंसाचार प्रकरणात एक मोठी माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील मास्टर माइंडचे नाव समोर आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागपुरात झालेल्या हिंसाचारामागे फहीम खान नावाच्या व्यक्तीचा हात असल्याचं तपासात समोर आले. फहीम खान नावाच्या व्यक्तीने परिसरात जमाव जमावल्याचा उल्लेख पोलीस स्थानकात दाखल झालेल्या दाखल करण्यात आलेल्या एका एफ I R मध्ये करण्यात आलाय. फहीम खान हा मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टी एमडीपीचा शहराध्यक्ष असल्याची माहिती देखील समोर आली आहे. नागपूर शहरातील सोमवारी उसळलेल्या हिंसाचार प्रकरणात एफ I आरच्या तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी नोंदवलेल्या गुन्ह्यात मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीच्या शहराध्यक्ष फहीम शमीम खान याने जमाव गोळा केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. विशेष म्हणजे हाच फहीम खान हिंसाचाराच्या काही तास आधी पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी गेला होता. अडतीस वर्ष फहीम खान हा मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा शहराध्यक्ष असून त्याने दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवार म्हणून निवडणूक देखील लढवली होती. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार या हिंसाचाराचे पूर्वनियोजित कट कारस्थान रचण्यात आले होते. यामध्ये इतर अनेक संशयितांचीही भूमिका असल्याची शक्यता आहे. आश्चर्यकारक बाब म्हणजे हिंसाचारानंतरही फहीम खानचे नाव थेट आरोपपत्रात दाखल नव्हते. मात्र तपास पुढे जाताच त्याची संलग्नता स्पष्ट झाली आहे. सोमवारी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने औरंगजेबाच्या कबरीविरोधात आंदोलन केले होते. यानंतर फहीम खानने आपल्या चाळीस ते पन्नास समर्थकांना एकत्रित करून गणेशपेठ पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यासाठी हजेरी लावली होती. त्यांनी आंदोलनादरम्यान चादर जाळल्याचा आरोप करत कारवाईची मागणी केली होती. मात्र रोजाच्या कारणास्तव संध्याकाळी ही गर्दी पांगली.
तर रात्री आठ वाजण्याच्या सुमारास महाल परिसरात अचानक मोठ्या प्रमाणावर हिंसाचार उफाळून आला. पोलिसांच्या माहितीनुसार फहीम खानच्या नेतृत्वाखाली जमावाने दोन तासांहून अधिक काळ दंगल घडवली आहे. या काळात सार्वजनिक मालमत्तेचे मोठे नुकसान झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पाहूया एफ I R मध्ये काय नमूद आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या एफ I R नुसार फहीम खान याने मोठ्या प्रमाणात लोकांना एकत्र आणून आंदोलन छेडण्याचं काम केलंय. त्यानंतर जमाव आक्रमक झाला आणि त्याने सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करण्यास सुरुवात केली. हिंसाचारादरम्यान अनेक वाहने फोडण्यात आली, तसेच काहींना जाळण्याचाही प्रयत्न करण्यात आलाय. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत हे देखील समोर आले की फहीम खानने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एका मागणीसाठी निवेदन दिले होते. मात्र त्यानंतर त्याने आपल्या समर्थकांना भडकवले आणि मोठ्या प्रमाणावर जमाव जमवण्याचं नियोजन केले, असा आरोप एफ I R मध्ये करण्यात आला आहे. पोलीस तपास आणि पुढील कारवाई. या प्रकरणी पोलिसांनी कठोर कारवाई सुरू केली आहे. आतापर्यंत पासष्ट जणांवर नामजद गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाशे अज्ञात व्यक्तींविरुद्धही आरोप ठेवण्यात आले आहे. पोलिसांनी अनेक आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयात हजर केले असून त्यातील शेहेचाळीस जणांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अकरा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत अजूनही संचारबंदी लागू आहे. नागपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परिस्थिती नियंत्रणात असली तरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून संचारबंदी कायम ठेवण्यात आली आहे. पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतरच टप्प्याटप्प्याने संचारबंदी संचारबंदी शिथिल केली जाईल. पोलीस प्रशासनाचे आवाहन. नागपूर पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आणि कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलं आहे. सोशल मीडियावर हिंसाचाराशी संबंधित चुकीची माहिती पसरवू नये, असेही पोलिसांनी स्पष्ट केले आहे. शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून कोणत्याही प्रकारच्या अनुचित प्रकारांवर पोलीस बारकाईने लक्ष ठेवून आहेत.